मधल्या अल्पवयीन मुलीवरच्या अत्याचार प्रकरणी संतप्त जमावानं पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन केलं. Gadahinglaj अल्पवयीन मुलीवरचं अत्याचार प्रकरण अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी उघडकीस आलं. यानंतर Gadahinglaj पोलिसांनी उत्तर प्रदेशातल्या रहिवासी असलेल्या शहजाद शेख आणि Gadahinglaj रहिवासी बरकत अली रईस पाशा याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पीडित कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी माजी नगराध्यक्ष स्वाती कोरी आणि महेश कोरी यांनी पुढाकार घेत आंदोलन छेडलं आणि त्यानंतर नागरिकांनी शहरात निषेध फेरी काढत घटनेविषयी संताप व्यक्त केला आहे.
याच दरम्यान मी वैद्यकीय अधिकाऱ्यांना फोन केला की सर, ही अशी घटना झालेली आहे, तुम्ही तुम्ही एफ आय आर वाचलात असं मला समजतंय, तर तुमच्या मते एफ आय आर जी नोंद झालेली आहे त्यामध्ये तिचं मेडिकल चेकअप व्हायला पाहिजे होतं असं मला वाटतं, तुमचं मत काय? त्यांनीही मला सांगितलं, वैद्यकीय अधिकारी खोत जे आहेत, खोत सर, त्यांनी सांगितलं व्हायला पाहिजे. मग ते का केलं नाही याची चौकशी करतो म्हणून त्यांनी त्या संबंधित गायनाकॉलॉजिस्ट ज्या डॉक्टर आहेत त्यांना फोन केला. फोन केल्यानंतर परत त्यांचा मला फोन आला की पोलीस प्रशासन सांगतंय की तीनशे शहात्तर लागू केलेलं नाही आणि पी एस आय म्हणतात की मेडिकल चेकअपची गरज नाही, त्यामुळं आमच्या गायनेकॉलॉजिस्टनं तिचा मेडिकल चेकअप न करता तिला घरी पाठवलं.
तिच्यावर तिला विश्वासात घेतल्यानंतर त्या मुलीनं जे सांगितलं ते धक्कादायक आहे. तिनं सांगितलं की ही घडलेली घटना पंधरा दिवसापूर्वी तिच्याबरोबर घडलेली आहे आणि पंधरा दिवसापूर्वी घडलेली घटना व्हॉट्सअपवरून बाहेर येते हे अत्यंत दुर्दैवी आहे. म्हणजे ज्यांना व्हॉट्सअपवरून कोणी बाहेर काढला हा सुद्धा संशोधनाचा प्रश्न आहे. व्हॉट्सअपवरून बाहेर काढण्याऐवजी माहीत होतं तर मग पोलिसांपर्यंत का नेलं नाही हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे.